नमस्कार. वांग्याचं bharit म्हटलं की सर्वांनाच आवडणारं. त्याच्या खाण्याच्या पद्धती खूप वेगवेगळ्या आहेत. बऱ्याच ठिकाणी bharit हे पुरीसोबत खाल्ल्या जातं, काही ठिकाणी ते चपातीबरोबरसुद्धा खाल्ल्या जातं किंवा भाकरीबरोबरही. तर आज आपण अगदी वेगळ्या चवीचं असं bharit तयार करणार आहोत. चला तर वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, मी दोन मोठी वांगी घेतलेली आहेत bharit करण्यासाठी, दोन टोमॅटो आणि एक लसूणचा गड्डा घेतलेला आहे. आता आपण सर्वात आधी जी वांगी घेतलेली आहे ती छान स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत आणि त्याला असं आपण छान अशी छिद्र पाडून घेणार आहोत, कारण छिद्र आपण जेव्हा त्याला पाडून घेऊ तेव्हा वांगी आपली छान अशी भाजली जातील. तुम्ही याला कापसुद्धा देऊन घेऊ शकता. आता हे पूर्ण आपण याला अशा पद्धतीने छिद्र पाडून घेतल्यानंतर त्याला वरून असं पूर्ण तेल लावून घेणार आहोत. तेल लावल्यामुळे वांगी छान भाजल्या जातील आणि त्याची वरची जी साल आहे ती सहज वेगळी होईल. तर बघा, दोन्ही वांग्यांना मी तेल लावून घेतलेलं आहे आणि गॅसवर आता जाळी ठेवून त्यावर ही वांगी भाजून घेणार आहे. आता इथे वांग्यांबरोबर मी टोमॅटो आणि लसूणसुद्धा भाजून घेणार आहे. टोमॅटो आपण यामध्ये तुम्ही जरूर वापरा, टोमॅटोमुळे भरिताला छान अशी चव येते. लसूण लगेचच भाजला जातो, त्यामुळे लसूण सर्वात आधी मी वेगळा काढून घेतलेला आहे. वांगी आणि टोमॅटो आता भाजायची राहिलेली आहेत. त्याआधी आपण भरितासाठी लागणारी तयारी करून घेऊ. तर इथे बघा, मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांदा छान असा आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर हिरवी मटार असेल तर तुम्ही हिरव्या मटारचाही इथे वापर करू शकता. बघा, कांदी कांदे जे आहेत ते छान असे बारीक आपल्याला कापायचे आहेत. कांद्याच्या पातीचाही तुम्ही वापर करू शकता. हे राहिलेले पूर्ण कांदेसुद्धा मी कापून घेतलेले आहेत. आता आपण कांदा बाजूला ठेवू आणि इथे मी एक हिरवी मिरची आहे तीसुद्धा यामध्ये घालणार आहे. तर हिरवी मिरची मी अशी बारीक कापून घेणार आहे. तुम्ही जर तिखट जास्त खात असाल तर दोन ते तीन मिरच्यासुद्धा इथे वापरू शकता. आता आपण मिरचीसुद्धा बारीक करून घेतलेली आहे. आता आपण कोथिंबीरसुद्धा बारीक कापून घेणार आहोत. कोथिंबीर छान स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे व छान आपल्याला ही बारीक कापायची आहे. भरितामध्ये कोथिंबीरचा वापर थोडा जास्त करायचा, चवीला खूप छान लागतं. आता हा आपण जे कोथिंबीर आणि कांदा बा कापून घेतलेला आहे, त्यानंतर मी जे लसूण भाजून घेतलेला होता तो सुद्धा सोलून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला लसूणची सुद्धा अशी काप करायची आहेत. तुम्हाला जर काप करायचे नसतील तर तुम्ही लसूण हा ठेचून सुद्धा घालू शकता. इथे मी आल्याचा वापर केलेला नाही, असे काप मी करून घेतलेले आहेत जे लसूण आपण भाजलेला होता त्या लसूणचे. आणि आता टोमॅटोसुद्धा मी भाजून घेतलेला आहे व टोमॅटो देखील सोलून घेतलेला आहे. तोही आपल्याला असा कापून घ्यायचा आहे. जर तुम्ही कापत नसाल तर तुम्ही हाताने तो कुस्करून सुद्धा घेऊ शकता.
तर सुरुवातीला मी असा हा कापून घेणार आहे आणि नंतर तो पूर्ण स्मॅश करणार आहे. तर पाहू शकता टोमॅटो, कांदा, लसूण आणि मिरची आपली भरिताची पूर्वतयारी पूर्ण झालेली आहे. आता आपली जी वांगी आहेत ती वांगीसुद्धा भाजून झालेली आहेत. वांगी थोडी थंड करून घेतलेली आहेत. आता वांगी आपण छान अशी पूर्ण त्याची साल काढून घेणार आहोत. छान भाजल्यामुळे वांगी आपण त्यावरची साल अगदी सहजपणे काढली जाते. तर अशा पद्धतीने ही पूर्ण साल आपल्याला याची वेगळी करायची आहे. आता दोन्हीही वांगी मी छान सोलून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता वांगी आपली सोलून झालेली आहेत. आता उन्हाळा असल्यामुळे वांग्यामध्ये बियाचं प्रमाण थोडं जास्त असतं, पण भरितामध्ये बियाही छान लागतात. आता ही वांगी बघा मी अशी पूर्ण ही स्मॅश करून घेणार आहे, कारण आपण जी वांगी अशा पद्धतीने पूर्ण स्मॅश करून घेतो किंवा तुम्ही ती ठेचूनही घालू शकता, तर भरिताला आपल्या खूप छान अशी चव येते. अगदी बघा मी ज्या पद्धतीने करत आहे तशीच आपल्याला पूर्ण ते स्मॅश करायची आहेत. आता आपण या भरीत वांगे जी तयार केलेली आहेत ते त्याला फोडणीची तयारी करणार आहोत. तर आता एका भांड्यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे. तेल इथे मी एक ते दीड पळी एवढंच तेल घातलेलं आहे. आता तेल छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी फुटू द्यायची, कारण मोहरीची चव भरिताला खूप छान येते. आणि आता त्यामध्ये आपण जिरं देखील घालणार आहोत. दोन्हीही छान असे आपले फुटून झाल्यानंतर त्यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. कांदा छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. यातच एक हिरवी मिरची कापून घेतलेली होती, ती मिरचीसुद्धा मी घातलेली आहे. आता मिरची कांदा आपण छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत भाजायचा आहे आणि आपला कांदा भाजून झाल्यानंतरच आपण त्यामुळे मध्ये पुढचं जे साहित्य आहे ते घालणार आहोत. अगदी सहज होणारी ही रेसिपी आहे आणि तुम्ही पूर्वतयारी कुठलीही न करता तुम्ही वेळेवर सुद्धा ही रेसिपी करू शकता. आता बघा कांद्याचा रंग थोडा बदलल्यानंतर यामध्ये मी लसूण घालणार आहे. लसूण सुरुवातीला घातलेला नाही, कारण आपण लसूण भाजून घेतलेला आहे, त्यामुळे लसूण व्हायला जास्त वेळ लागणार नाही. त्यामुळे आता मी लसूण यामध्ये घातलेला आहे आणि थोडा दोन ते तीन मिनटं लसूण आपला परतून झाल्यानंतर त्यामध्ये जे मी टोमॅटो बारीक करून घेतलेलं होतं ते टोमॅटोसुद्धा आपल्याला घालायचं आहे. तुम्ही टोमॅटोचे म्हणजे बारीक काप न करता टोमॅटो असा भाजून घालायचा, त्यामुळे टोमॅटोची चव भरताला खूप छान येते. आता बघा हा टोमॅटो घातल्यानंतर टोमॅटोसुद्धा स्मॅशरने स्मॅश करायचा आहे आपल्याला. तुम्ही चमच्यानेसुद्धा करू शकता, पण स्मॅशरने जर केला तर तो छान असा एकजीव होतो आणि भरितामध्ये त्याची चव खूप छान लागते. तर आता हा स्मॅश झाल्यानंतर यामध्ये आपण काही कोरडे मसाले घालणार आहोत.
एक ते दोन मिनटं आपण परत परतून घेणार आहोत. आणि त्यामध्ये बघा आता मी एक चमचाभर एवढी धनेपूड घालणार आहे. आता आपण यामध्ये एक चमचाभर एवढा गरम मसाला घालणार आहोत. आणि भरितामध्ये आपल्याला हळद अगदी चिमूटभर घालायची आहे की त्यामुळे आपल्या भरताला पिवळा कलर आपल्याला येऊ द्यायचा नाही. आणि इथे मी लाल तिखट घालणार आहे आता, तर तिखट मी एक चमचाभर घाल घालत आहे. मला थोडं कमी वाटत असल्यामुळे मी परत आणखी थोडं घातलेलं आहे. आणि आता आपण छान हे पूर्ण मिक्स करण्याआधी त्यामध्ये इथे मी एक चमचाभर एवढा चाट मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल तर तुम्ही आमचूर पावडरचाही वापर करू शकता भरितामध्ये. चवीला खूप छान लागतो चाट मसाला किंवा आमचूर पावडर भरितामध्ये. आता पूर्ण मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण जे वांगी भाजून तयार केलेली होती ती वांगी घालायची आहेत. आता पाहू शकता ही वांगी छान अशी पूर्ण एकजीव झालेली आहेत. त्यामुळे या भरिताचे जे पूर्ण जे मसाले आहेत ते पूर्ण भरतामध्ये एकजीव होणार आहेत आणि चवीला bharit खूप छान लागणार आहे. यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि बारीक कापून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. पूर्ण असं छान हे एकजीव आपल्याला करून घ्यायचं आहे, कारण मसाले हे पूर्ण भरितामध्ये पूर्ण लागायला पाहिजेत. आणि bharit हे आपण जे परतून घेतो तो तेव्हा आपली म्हणजे ग्लॅ जी गॅस आहे त्या गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आपली ही भरिताची थाळी आता तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ही अशा प्रकारचं bharit करून बघा, खायला अप्रतिम लागणारी अशी ही रेसिपी आहे. तुम्ही आणखीनही यामध्ये काही कुठले मसाले काहीच वापरायची गरज नाही. अशा पद्धतीने तुम्ही bharit करून बघा, अगदी चवीला अप्रतिम लागणारं असं आहे आणि सर्वांना आवडेल याची मला खात्री आहे. परत आपण एका नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तुम्हाला रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.